मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता लोकल ट्रेनमधून उतरल्यावर थेट मेट्रो पकडता येणार आहे. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, आता लोकल ट्रेनमधून उतरल्यावर थेट मेट्रो पकडता येणार आहे. मुंबईतील प्रवाशांसाठी मोठा दिलासा देणारी सुविधा आता विकसित होत आहे. मुंबई शहरातील चौतीस मेट्रो स्थानक थेट mumbai local train नेटवर्कला जोडली जाणार आहेत. त्यामुळे लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता मेट्रो किंवा मोनोरेलमध्ये जाण्यासाठी वेगळा वेळ वाया घालवण्याची आता गरज भासणार नाही. आता लोकल ट्रेनमधून उतरल्यावर थेट मेट्रो पकडता येणार आहे. ही सुविधा सुरू झाल्यानंतर आता प्रवाशांचा वेळ वाचेल, गर्दी कमी होईल आणि ट्रान्सपोर्ट सिस्टम अधिक प्रभावी होईल. आता लोकल ट्रेनमधून उतरल्यावर थेट मेट्रो पकडता येणार आहे. मुंबईतील प्रवाशांसाठी मोठा दिलासा देणारी सुविधा आता विकसित होत आहे. मुंबई शहरातील चौतीस मेट्रो स्थानक थेट mumbai local train नेटवर्कला जोडली जाणार आहे.